प्रजासत्ताक दिनानिमित्त महापालिकेच्या आवारात पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले.
प्रजासत्ताक दिनानिमित्त सोलापूर महापालिकेच्या इंद्रभवन येथे महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर भारताच्या संविधानामधील उद्देशिकाचे सामूहिक वाचन करण्यात आले. तंबाखू मुक्तीची शपथ आणि स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियानाची शपथ घेण्यात आली. प्रतिवर्षाप्रमाणे सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने गुणवंत आणि उत्कृष्ट काम करणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांचा सन्मान शीतल तेली उगले यांच्या हस्ते करण्यात आला.
शहरवासियांना मूलभूत सेवा सुविधा उपलब्ध करून देणे हे आमचे प्रमुख कर्तव्य आहे. शहराच्या गरजांचा विचार करून शासनाच्या विविध पायाभूत सेवा सुविधा प्रकल्पांसाठी प्रस्ताव सादर केले आहेत. या प्रकल्पांसाठी महानगरपालिकेचा स्वहिस्सा भरणे आवश्यक असते. ही पूर्व अट पूर्ण करणे अत्यावश्यक आहे. महानगरपालिकेच्या मर्यादित उत्पन्नाच्या स्रोतांमुळे उत्पन्न आणि खर्च यांची सांगड घालणे ही गरज निर्माण झाली आहे. त्यामुळे प्रशासकीय पातळीवर खर्चाचे निर्णय काटेकोरपणे व विचारपूर्वक घेणे क्रमप्राप्त ठरते. यासाठी अधिकारी व कर्मचाऱ्यांना शासन निर्णयांच्या अनुरूप जास्तीत जास्त लाभ देण्यासाठी आम्ही प्रशासकीय पातळीवर सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत. यामध्ये आपले योगदान आणि सहकार्य महत्त्वाचे ठरेल. आपणा सर्वांच्या सहकार्यानेच आपण शहराच्या विकासासाठी सकारात्मक पावले उचलू शकतो.
यावेळी स्मार्ट सिटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोपीचंद कदम, अतिरिक्त आयुक्त रवी पवार, संदीप कारंजे, मुख्य लेखापाल रत्नराज जवळगीकर, मुख्य लेखा परीक्षक रुपाली कोळी, उपायुक्त आशिष लोकरे, तैमूर मुलानी, शशिकांत भोसले, गिरीश पंडित, अनिता मगर, नगर अभियंता सारिका अकुलवार यांच्यासह अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.